हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तो आपला पुढचा स्वाध्याय क्रमांक आहे स्वाध्याय क्रमांक 3.1. याच्यातला पहिला प्रश्न, 6 आणि 8 म्हणजे हे दोन संख्या आहेत 6 आणि 8 या संख्येच्या वर्गाच्या बेरीजेचे, ह्या संख्येचे वर्ग करायचे आणि त्याची बेरीज करायची, म्हणजे 6चा वर्ग घ्यायचा आणि 8चा वर्ग घ्यायचा आणि ह्या दोघांची काय करायची, बेरीज करायची. 6चा वर्ग 36, 8चा वर्ग 64. बेरीज किती आली, ह्या दोघांच्या वर्गाची बेरीज आली आहे आपल्या 100. बेरीजचे वर्गमूळ, मग हे वर्गमूळ कशाचे पाहायचे, 100 कशाचे वर्गमूळ आहे, जर 100 हे पाहिलं 10चा वर्ग आहे, मग 10चा वर्ग 100 आहे, मग 100चं वर्गमूळ काय असणार 10. 100चे वर्गमूळ, 100चे वर्गमूळ घेतले, 100चे वर्गमूळ म्हणजे 100 हा कशाचा वर्ग आहे आपल्याला ते पाहायचं. 100 हा 10चा वर्ग आहे, ठीक आहे, म्हणजे 100 हा कशाचा आहे, 10चा वर्ग आहे, म्हणजे याचे वर्गमूळ काय असणार आहे, 100चे वर्गमूळ 10. तर आपला पुढचा प्रश्न आहे 12 आणि 15 यांचे साधारण अवयव आहेत. मग आपल्याला 12चे अवयव करायचे. 12चे अवयव करताना आपण 12चे अवयव करू, याला 2 न भाग जाते, इथं 6 आले, 6ला 2 न भाग जाते, उत्तर 3 आलं, 3ला 3 न भाग जाते, उत्तर 1 आलं. म्हणजे 12चे अवयव जे आहेत आपले 2 गुणिले 2 गुणिले 3 असे अवयव. आणि 15चे अवयव करायचे. 15चे अवयव 15ला 3 न भाग जाते, 5 आले, 5ला 5 न भाग जाते, 1 आला, ठीक आहे. इथे 1 पण घेऊ शकतो. आपल्याला साधारण अवयव पाहिजे, मूळ अवयव नाही पाहिजे. साधारण अवयवमध्ये नेहमी 1 हा अवयव असतोच, ठीक आहे. हे 15, 3 गुणिले 5 गुणिले 1. आता इथं पाहिलं तर दोन्हीकडे आपल्याला इथे 3 दिसतंय, इथं पण 3 दिसतंय. हे साधारण अवयव 3. अजून कोणती संख्या दिसते, इथं 2 आहे, इथं 2 आहेत का नाही, इथं 1 आहे, इथं 1 आहे, 3 आणि 1. मग आपल्याला 3 आणि 1 पर्याय क्रमांक ए मध्ये दिसत आहे, तर पर्याय क्रमांक 1 आपला उत्तर असणार.
तर आपला तिसरा जर प्रश्न पाहिला, एका संख्येचे वर्गमूळ 13 आहे तर त्या संख्येची दुप्पट काय? आता पहा, वर्गमूळ म्हणजे काय राहते? वर्गमूळ म्हणजे समजा 13चा वर्ग, समजा एखाद्या संख्येचा 13 कशाचा वर्ग आहे, 13चा वर्ग काढायचा. ठीक आहे, समजा 5चा वर्ग, 5चा वर्ग किती आहे? 5 गुणिले 5 25. 6चा वर्ग काय येणार? 6 गुणिले 6 36. 7चा वर्ग काय येते? 7 गुणिले 7 49. मग जर उत्तर कसं राहते, 25चे जर वर्गमूळ विचारले तर 25चे वर्गमूळ 5 येते, 36चे जर वर्गमूळ विचारले तर 36चे वर्गमूळ 6 येणार, 49चा वर्गमूळ विचारला म्हणजे तो किती येणार? 7. म्हणजे जी संख्या वर्ग राहते, ठीक आहे, 7चा वर्ग आपण जर केला 49 आला आणि 49चा वर्गमूळ म्हणला तर ते काय येणार? 7. म्हणजेच आपण 13चा वर्ग केला तर ते काय येणार? त्याचा वर्ग येणार. आता 13चा वर्ग 13 गुणिले 13, 13 गुणिले 13 कसं येणार? 13 गुणिले 13, 9 आणि 3, 3 आणि 1. 13चा वर्ग काय आला? 169. 13चा वर्ग आला 169. मग 13 हे कशाचा वर्गमूळ आहे? 13 हे 169चा वर्गमूळ आहे. 13 काय आहे? 13 एका संख्येचे वर्गमूळ 13 आहे, म्हणजे 13 कोणत्या संख्येचे वर्गमूळ आहे? 13 169 ह्या संख्येचे वर्गमूळ आहे. मग त्यांनी दुसरं काय विचारलं तर त्या संख्येची दुप्पट, म्हणजे हे 13 कशाचे वर्गमूळ आहे? 169 या संख्येचे आहे. त्या 169 संख्येचे आपल्याला काय करायची? दुप्पट करायची. मग याची आपण दुप्पट केली, इथं 8 आले, हातचाला 1, 12 आणि 1 13, हातचाला 1, बे एक बे 1 3, म्हणजे 169ची जी दुप्पट भेटली आपल्याला आहे 338. 338 हा क्रमांक पर्याय क्रमांक 1 आहे. चौथ्या प्रश्नामध्ये सांगितलं आपल्याला पुढील प्रश्नाचे निरीक्षण करून उत्तर द्यायचं. तर आपल्याला इथं पहा, आपल्याला निरीक्षण केल्यावर लक्षात येईल, पहा सगळीकडे वजाबाकीचं चिन्ह दिसतंय. 2 गुणिले 2 1 गुणिले 1, 3 गुणिले 3 2 गुणिले 2, 4 गुणिले 4 आणि मध्ये काय पहा एकच संख्या 4 न 4लाच गुणलं, 3 न 3लाच गुणलं, 5 न 5लाच गुणलं, 4 न 4लाच गुणलं आणि प्रत्येक जागी वजाबाकीचं चिन्ह आहे. पण इकडं घेताना आपण काय केलं, ह्या दोघाचा गुणाकार केला नाही आपण, ह्या दोघाचा गुणाकार पण नाही केला. इथलचं काय घेतले, इथलचे 2 घेतले, हे वजाबाकीच्या चिन्हाला आपण बेरीज लिहिले आणि इथलची जी संख्या 1 लिहिली, 2 आणि 1ची बेरीज केली. तसंच इथं 3 आहे, इथं 2 आहे, इथं वजाबाकीचं जरी असलं तर ती इथं काय केलं आपण बेरीज केली. ठीक आहे, 3 प्लस 2 5 केले, 4 मग 4 घेतले, इथलचे 4 घेतले, इथं बेरीजाचं चिन्ह घेतलं आणि हे 3 घेतले, 7 उत्तर आलं. तसं 5 पहिले 5 घेतले, मायनसचं चिन्ह वजाबाकीचं चिन्ह न घेता बेरीजचं चिन्ह घेतलं आणि 4 घेतले, उत्तर 9 आले. तसंच इथं 73 आहे, तर मग आपल्याला काय करावं लागेल, इथं 73 घ्यावं लागेल. ओके, इथं बेरीजचं चिन्ह घ्यायचं, मग 72 घ्यावं लागेल. ह्या दोघांची जर बेरीज केली आपण, ह्या दोघांची बेरीज केली तर 145 उत्तर येते, जे की पर्याय क्रमांक आपल्याला सी मध्ये उत्तर भेटेल. याला फक्त निरीक्षण करूनच उत्तर द्यायचं होतं. प्रश्न मोठे मोठे पण असू शकतात, संख्या मोठ्या मोठ्या पण असू शकतात, तर निरीक्षण आपल्याला चांगलं व्यवस्थित करायचं आहे आणि उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक सी. तर आपला पाचवा प्रश्न, 2,54,016 या संख्येला पुढीलपैकी मूळ अवयवाच्या कोणत्या गटाने पूर्ण भाग जात नाही? प्रश्न व्यवस्थितपणे जर वाचला तुम्ही तर गटाने पूर्ण भाग जात नाही, भाग जात नाही विचारला, भाग जाते असं विचारलेलं नाही. आणि जर तुम्ही ह्या प्रश्नामध्ये थोडं व्यवस्थितपणे बघितलं, ठीक आहे, व्यवस्थितपणे बघितलं तर पहा 2ची कसोटी काय राहते, 2ची कसोटी राहते ज्या संख्येच्या शेवटी 0, 2ची कसोटी काय राहते, 2 0 2 4 6 8 ज्या संख्येच्या शेवटी राहतात त्यांना 2 न निशेष भाग जातो. म्हणजे याच्या शेवटी 0 6 आहे, म्हणजे ह्या संख्येला 2 न तर भाग जाणारच आहे. ठीक आहे, 2 न तर भाग जातोच. ठीक आहे, त्याच्यानंतर जर पाहिलं 3 न भाग जाणाऱ्या संख्या कोणत्या राहतात, 3 ने भाग जाणाऱ्या संख्या म्हणजे 3ची कसोटी भाग जाणाऱ्या, म्हणजे 3ची कसोटी कशी राहते बघा. समजा माझी एखादी संख्या आहे, ह्या संख्याच्या सगळ्या अंकाची बेरीज केली, 4 + 8 + 2 12, 12 2 किती होतात 14. ठीक आहे, 4 + 8 + 2 म्हणजे मी ही संख्या जर घेतली तर ह्या सगळ्या याची जी बेरीज आली ती 14 आली. आता 14ला 3 न भाग जाते का, 14 3च्या पाड्यात जातात का, नाही. मग ह्या संख्येला पण 3 न भाग जात नाही. मग असं जर आपण दुसरी संख्या घेतली 4 8 2 4 ही संख्या घेतली, ह्या सगळ्या अंकाची बेरीज केली यांची, या अंकाची बेरीज केली सगळ्याच्या 4 8 12, 12 14 14 4 18, 18 3च्या पाड्यात 18ला 3 न भाग जातो का, हो, 3 सखा 18. मग ह्या संख्येला 3 न भाग जातो. मग तसंच आपण 3 न भाग जाणाऱ्या कसोटीची आपण जर पाहिलं याच्यामध्ये, ठीक आहे, 2 न तर भाग चालला, 3 न भाग जातो का, तर 3 न भाग जातो का आपण जर पाहायला गेलं, ठीक आहे, इथं हे 2 5 4 0 1 6 म्हणजे 2 + 5 प्लस 4 प्लस 0 प्लस 1 आणि प्लस 6 यांची सगळ्यांची बेरीज केली 7, 7 आणि 4, 7 आणि 4 11 येतात, 11 आणि 1 12, 12 आणि 6, 12 आणि 6 18, 18ला 3 न भाग जातो, म्हणजे आपल्याला इथं जेवढ्या पण संख्या आहेत त्यांना 3 न भाग जातो. ठीक आहे, आता इथे पण 3 न जातो. आता फक्त पाहायचं आपल्याला 5 न भाग जातो का. आता जर आपण 5ची जर कसोटी जर पाहिली तर शेवटी ज्या संख्येच्या शेवटी जी 0 आणि 5 असतो त्यांना भाग जातो. म्हणजे 8ची जी कसोटी आहे, 5ची जी कसोटी, 5ची कसोटी ज्या संख्येच्या शेवटी 0 आणि 5 असतो त्यांना निशेष भाग जातो. पण जर तुम्ही ही संख्या पाहिली तर शेवटी 0 पण नाही, शेवटी 5 पण नाही, मग ह्या संख्येला 5 न भाग जाऊ शकत नाही. इथे 5 लिहिलेले आहे, बाकी कुठेही 5 नाही. ठीक आहे, या संख्येला 5 न जाऊच शकत नाही, तर इथे विचारला पूर्ण भाग जाणार नाही, तर ही जी डी वाला पर्याय आहे, कारण इथे गुणाकारामध्ये 5 आहे, ह्या 5 न ह्या संख्येला आपल्याला 2,54,006 ला भाग जाऊ शकत नाही, त्याच्यामुळं पर्याय क्रमांक डी आपलं उत्तर राहील. आपला जो पुढचा प्रश्न आहे सहावा, 4 अंकी लहानात लहान संख्या असेल जेव्हा मूळ संख्येचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल. पहा, आपल्याला सगळ्या मूळ संख्या पाहायच्या आहेत, सगळ्या एकक स्थानच्याच मूळ संख्या आहेत. तर मूळ संख्या जर आपण पाहिल्यात तर राहतात त्या 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, ठीक आहे, 23, 29, ठीक आहे. त्याच्यानंतर 50 पर्यंत आपण पाहू, 31, 37, 41, 43 आणि 47. ह्या आपल्या मूळ संख्या 50 पर्यंत आहेत. मग इथं सगळा जो गट पाहिजे तर तो मूळ संख्येचाच पाहिजे आपल्याला पण, कारण आपल्याला काय विचारलं, मूळ संख्येचा गुणाकार, मूळ संख्येचा गुणाकार. मग ह्या सगळ्या ज्या संख्या पाहिजे मूळ संख्याच पाहिजे, कारण आपल्याला मूळ संख्येचा गुणाकार विचारलेला आहे. तर ही मूळ संख्या आहे, करेक्ट आहे. ही पण 5 पण मूळ संख्या आहे, करेक्ट आहे, 5 मूळ संख्या आहे. पण ही 8 मूळ संख्या नाही आहे, मूळ संख्या आहे का नाही, मग आपला पर्याय क्रमांक ए हे उत्तर नसणार आहे. पर्याय क्रमांक बी जर बघितला तर ह्या मूळ संख्या आहे तर सगळ्या इथून एवढ्या, पण ही जी 4 जी संख्या आहे ती मूळ संख्या नाही आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक बी पण नसणार आहे. पर्याय क्रमांक सी मध्ये 5 पण मूळ संख्या आहे आणि 2 पण मूळ संख्या आहे, म्हणजे हे काय झालं, पर्याय क्रमांक सी जो झालेला आहे तो पूर्ण मूळ संख्येचाच गट आहे. त्याच्यामुळं मूळ संख्येचा गुणाकार, मूळ संख्येचा गुणाकार हे सगळ्या मूळ संख्या आहे आणि मूळ संख्येचा गुणाकारच पाहिजे होता, म्हणून पर्याय क्रमांक सी.
आपला जो पुढचा प्रश्न आहे, 2100चा मूळ गुणखंड आहे. आता मूळ गुणखंड म्हणजे काय? मूळ म्हणजे मूळ संख्या, मूळ संख्येचा गट आहे. जसं आपण मागचाच प्रश्न पाहिला, तिथं पण मूळ संख्येचा गट जो विचारलेला तोच आपल्याला इथं करायचा. म्हणजे ह्याचे आपल्याला एक तर अवयव काढू शकतो आपण. ठीक आहे, अवयव कोणते आहेत? आपण 2100चे जर अवयव काढले तर आपल्याला येईल 1050, याला 5 न भाग, याला पण 2 न भाग जाते, 525, याला पण 2 न भाग, याला 5 न भाग जाते, 1 0 5, याला पण 5 न भाग जाईल. तर मग किती आले आपले? 21 आले. 21ला 3 न जातो, 7 आले, 7ला 7 न जातो, 1. म्हणजे याचे जे अवयव आहेत, आपल्याला मूळ अवयव विचारलेला आहे, ते आहे 2 गुणिले 2 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 3 गुणिले 7. ह्या जर जिथे संख्या असतील तो आपलं उत्तर राहते. पहा, इथं 2 गुणिले 2 पण आहे, इथं 3 पण आहे, एक वेळेस 3 आहे, 2 वेळेस 5 आहे आणि 1 वेळेस 7 आहे. क्रम मागं पुढं झाला तर चालतो, कारण तुम्ही मागे पुढे करू शकता. पण आपल्याला ह्या सगळ्या संख्या जर आले, हे मूळ अवयवाचा गट आहे, मूळ संख्येचा गट आहे, मूळ गुणखंड आहे, त्याच्यामुळं पर्याय क्रमांक हे असणार. पण जर तुम्ही निरीक्षण करून जरी विचार केला तुम्ही तरी तुमचं उत्तर निघू शकते. कसं निघू शकते ते? तर इथे जर पाहिलं, ही मूळ संख्या नाही आहे 15, इथे 35 पण मूळ संख्या नाही आहे, इथे 4 ही मूळ संख्या नाही आहे, तर मूळ संख्येचा एकच गट आहे. पण तरी पण एखाद्या वेळेस सगळ्या जर मूळ संख्या असतील, समजा एखाद्या जागी 11 असले असते, एखाद्या जागी 13 असले असते, एखाद्या जागी 17 असले असते, सगळ्या मूळ संख्येचाच गट दिला तर तेव्हा मात्र आपल्याला अशा पद्धतीनं त्याचं मूळ संख्या आतमध्ये त्याला लिहायचं आहे सगळं आणि त्याचा गट आपल्याला शोधायचा आहे. तर मग इथे जर आपण मूळ अवयव काढले, मूळ अवयवाची आपण पद्धत शिकली आणि ते अवयव काढले तर आपल्याला हे 2 2 वेळेस येईल, 5 पण 2 वेळेस, 3 1 वेळेस आणि 7 1 वेळेस, जे की पर्याय क्रमांक सी मध्ये आपल्याला उत्तर भेटेल. अशा प्रकारे आपला स्वाध्याय क्रमांक 3.1 संपलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.